नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बघा भाऊच्या धक्क्यावरून जाऊन वाम आणलेले आहे, बघू शकताय. कशी वाम आहे, मस्तपैकी फ्रेश, एकदम फ्रेश आहेत. ते उद्या खेकड्यासाठी आणलेले आहे, बघू शकताय. मस्तपैकी फ्रेश वाम आहे आणि मस्त मोठी साईज बी आहे, छोटी साईज बी आहे. आम्हाला असेच लागतात. आणि खास करून कालवणाला बघा मच्छी बी आणली आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा कालवणाला मच्छी बी आणलेली आहे. ही आहे पापलेट, बघू शकताय. या हे ताजे ताजे.
ताजे पापलेट आहेत ना?
आणि किती दोन चार सहा आठ दहा बारा चौदा पापलेट आहेत बघा. अडीचशे रुपयाचे आणलेले आहेत भाऊच्या धक्क्यावरून, कारण का आज आहे संडे. आणि आज स्पेशल काय आहे, बोई मच्छी बी ठेवलेली आहे कालची आणि पापलेट बी आहे. आणि त्यात कसे घरी आमचे पाहुणे बी आलेले आहेत बदलापूरवरून. आणि आज आम्ही खाणार आहे पापलेट. म्हणजे मोठी बी खायला चांगली लागते, पण जी छोटीमध्ये मजा आहे ना ती तुम्हाला आता माहीत पडेल काय मजा आहे ती. मोठी म्हणजे कसे लगेच खाऊन मोकळे होतात, पण छोटी कसे टाइम लागतो खायला, पण असं वाटतं करून खाली म्हणून. तर तुम्ही मित्रांनो बघा, आज पापलेट आहे, मस्त साईज आहे जरा मस्त, अडीचशे रुपये आले आहेत बघा. साईज बघा, चौदा पापलेट भेटलेले आहेत. आता पापलेट म्हणजे कसं, पापलेट म्हणजे खायचं आणि लेटायचं. आणि वार बी आज संडे आहे, तर मग काय करता, फटाफट या. आता बनवतोय स्पेशल, ज्याचा पहिला नंबर लागेल तो हजारे आहे. जसं बोलतात ना, एक तीळ सात जणांनी खाल्लाय, तर आपण चौदा पापलेट अठ्ठावीस जण खाऊ. तर लवकर लवकर या. ओके, स्पेशल आता डिश बनते, तर चला. तर नमस्कार मित्रांनो, पापलेट तर आता हे साफ करायला घेतोय. हे बघा, हे साफ करायला एकदम इझी आहे. हे बघा, असा सुरा फिरवायचा, हे असा फिरवायचा, बघा एकदम सोपं आहे. तुम्हाला दोन पीस करायचे असेल तर दोन करू शकताय, आणि जर अख्खे ठेवायचे असतील असतील फ्राय करायला, ते बघा एकदम नुसता हलका असा मारायचा. हे बघा, हलका मारल्यानंतर पोट फक्त दाबून घ्यायचा.
हे बघा, ही झाली एकदम पोटातली घाण एकदम फ्रेश. हे बघा, एकदम साफ झाले. जर फ्राय करायचे असतील हे पापलेटला, फक्त त्याला हलक्या तीन चिऱ्या मारायच्या. हे बघा, हे असे तीन मारल्या, हे बघा तीन चिऱ्या मारल्या, अख्खा पापलेट तुम्हाला खायला भेटेल. आणि जर तुम्हाला मसाला लावायचा आहे, आता कोणत्या कोणत्या घरी कसा संडे मसाला असतो, कोणत्या कोणत्या घरी मंडे मसाला असतो, म्हणजे ती नावं आहेत मसाल्याची. तर आपल्या पद्धतीने जो मसाला असतो तो मस्त भरून घ्यायचा आणि त्याला धुवून दोन पहिला दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर मस्तपैकी मसाला लावायचा आणि असं तेलात सोडायचं आणि इथून लगेच तेलातून बाहेर काढायचा आणि लगेच मांडी घालून असं बसायचं आणि मस्तपैकी पापलेट खायचा आणि लेटून जायचं. तर मित्रांनो हे बघा, असे साफ करायचे आणि इझी आयडिया आहे साफ करायला, काही एवढं हे नाही. हे बघा, ही शेपटी तोडली, हे तिचा पकड हे केला, एकदम इझी आहे बघा. आणि हे असं हे करून थोडं हे केलं ना, तर तिचा पाठीचा जो थोडा काटा असतो तो थोडा हलका मारायचा. हे बघा, हलका मारायचा म्हणजे कसं, इथं थोडा काटेपणा असतो त्याचा. ते मारल्यानंतर अख्खी तुम तुम्हाला तर बोललो अख्खी पाहिजे तर हे बघा अशी थोडी अशी हलकी रेष मारायची आणि पोटातलं जे खाणं आहे हे हलका असं दाबून घ्यायचं. हे बघा, हे असं हलकं दाबून घेतल्यानंतर आणि ही जी गावडी असते ना, ही ही फक्त बोटाने हे करून ही बघा ही गावडी काढायची बस. हे बघा, ही गावडी काढली ना तर मच्छी एकदम पूर्णपणे साफ झालेलं आहे. जर तुम्हाला दोन पीस करायचे असेल तर दोन करू शकताय. माझ्या हिशोबाने तर अख्खेच ठेवा, तुम्हाला चांगले लागतील खायला. आणि मोठे जर असले तर मग कसं दोन पीस करू शकताय, तीन पीस करू शकताय. तर मित्रांनो आज आहे संडे आणि लवकरच या. हे बघा, तुम्हाला तर बोललेलो आहे एक तीळ सात जणांनी खाल्लाय, ते चौदा पापलेट आहे, तर आपण अठ्ठावीस जण खाऊ शकताय. तर लवकर लवकर या. आमचे बदलापूरचे बी पाहुणे आलेत घरी, आज ते जातील म्हणून त्यांच्यासाठी आज खास म्हणजे खास मच्छी आणलेली आहे. आणि काल जी थोडी बोई मच्छी भेटली ती बी बनणार आहे आज, म्हणजे दोन क्वालिटीच्या मच्छ्या बनणार आहेत, बोय आणि पापलेट. ते चला मित्रांनो, तर साफ करायला घेतो.
तुम्ही कालचा ब्लॉग बघायला विसरू नका. कालचा खूप मस्त ब्लॉग झाला आहे नारळी पौर्णिमेचा. तुम्ही सर्व आमचे ब्लॉग बघा. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता यासाठी धन्यवाद. तुम्ही जास्त मंडळीला शेअर करा आणि कमेंट करा. Thank you so much.
तर मंडळी बघा, मस्तपैकी पापलेट चिऱ्या बिऱ्या मारून झालेले आहेत मस्तपैकी. आता हे फ्राय करणार मस्तपैकी, शायद केले तर भरीत बी करणार मन फिरलं तर. आणि हे आमचे बदलापूरचे खास पाहुणे आलेले आहेत जेवायला. आणि हा शुभम आहे, ही दीक्षा आहे. बोल बोल
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.
बोल दीक्षा, तुझं काय आहे?
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आणि पापलेट खावा आणि लेट लेटून जावा.
भरपूर
पापलेट. नमस्कार मित्रांनो, ही आज वाम आणले खेकड्यांना.
आज लेट झाला का?
हो, लेट झालं म्हणजे आज जाणार नाही, आज संडे आहे ना, आज संडे म्हणजे सुट्टी आहे.
हा हा. म्हणजे उद्याची सोय का ही?
हा, उद्या उद्यासाठी ते आज चारा घेऊन आलो.
ही कुठली वाम मच्छी का?
ही बघा, ही वाम मच्छी आहे,
मोठी मोठी वाम मच्छी आहे.
हा मोठी मोठी आहे मस्तपैकी आणि एकदम फ्रेश आहे.
मी आता कापणार का?
ही बघा, ही कापणार आहे. ही सकाळी पाच वाजता घर घर सोडलेलं, सहा वाजता एक घंटा लागतो गाडीने, सहा वाजता तिथं पोचलो.
हम्म. हम्म. म्हणजे आपली गाडी घेऊन जातात का तुम्ही?
आणि हो, ही गाडी आहे माझी, या गाडीने जातो. सहा वाजता तिथं पोचलो. वामी भेटायचा चान्स नव्हता, कारण का दोन महिने बोटी बंद आहेत.
हम्म हम्म.
तर ते थोडेफार भेटले आज. बोलो वाम भेटणार नाही, पण गेलो आज सहज म्हणून बोललो बघूया, कारण का कालवणाला मच्छी आणायची होती.
हम्म.
थोडे पापलेट आणले, असे चौदा पीस आहेत, ते कालवणासाठी घेऊन आलो.
हम्म.
त्यात ही वाम मच्छी भेटली, तर बोललो चला कालवणाची बी झाली आणि खेकड्यांची बी मस्त सोय झालेली आहे.
मस्त मोठे मोठे वाम आहे ना?
आणि वाम मच्छी बी बघा ना, मस्त आहेत, एकदम ब्रँडेड पीस आहेत. हे खायच्या लायकीच्या वाम आहेत बघा.
म्हणजे खातात पण का?
हो, आम्ही खातो या वांबी, मस्त लागतात खायला. काटा आहे त्या वांबीला, पण मस्त लागतात खायला. हे सगळं नऊशे रुपयाचे आणले.
ही ही मच्छी कुठली ही वाली?
ही ती टोल बोलतात ना, ती टोल मच्छी.
टोल आहे का?
हा, ही ती कुत्र्यांना देणार, ही ना आम्ही हे करत नाही, नाही बांधत नाही चारायला.
ती नाही खात, नाही करत का?
हे नऊशे रुपयाचे आणलेले आहेत. हे आता चार दिवस जाणार. चौथ्या दिवस जर संपायला आलं मग ते आमचे जे जागा आहेत खेकड्याचे रेग्युलर, मग त्याच्यामध्ये हा चारा टाकणार.
हां हां.
आणि माझ्या साठ पगोले आहेत, अशा तर शंभर पगोले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी शंभर बांधत नाही, कारण का त्याच्या याला जर शंभर पगोलेला खेकडे आले तर तेवढी बांधता बी आली पाहिजे.
हम्म.
जर बांधता आली नाही तर मग खेकडा काय डायरेक्ट तुकडा करतो.
दुसरा काय करून
हे बघा, एवढी जी बोटी बांधतो ना आम्ही एवढी, तो खेकडा इथूनच डायरेक्ट कट करणार.
हम्म, हम्म. क म्हणजे मोठा खेकडा असला तर.
हा हा मोठा डायरेक्ट कट करणार, इकडून खेचणार इकडून खेचणार आणि चारा घेऊन जाणार. म्हणून आम्ही शंभर पगोल्या बांधत नाही, साठच बांधतो. कारण का आलेली खेकडी तेवढी बांधता बी आली पाहिजे, म्हणून साठच बांधतो आम्ही.
हम्म.
पण तो कसं, आणि चारा बी जर शंभर पगोल्या बांधल्या तेवढा चारा बी मग भरपूर लागतो.
जास्त.
आता शंभर पगोल्याला बोललं तर आता हा नऊशे रुपयाचा आहे बघा, दोन समतीचे होतील हे, साठ साठ एकशे वीस म्हणजे दोन समतीचे होतील.
म्हणजे बोटीमध्ये जास्त पण असं चांगलं.
हा एक टायमाला चारा आम्ही तीन दिवस वापरणार, तिसऱ्या दिवस फेकून देणार, म्हणजे दोन समतीचे आहेत.
हम्म.
म्हणून आम्ही शंभर पगोल्या बांधतो.
हम्म.
साठमध्ये कधी कधी साठ पगोले साठ बी खेकडे येतात, तर कधी तीस बी खेकडे येतात राऊंडला, तर कधी पाच खेकडे बी येतात. ते पाण्यावर आहे.
हम्म.
आणि कसं पाणी जर खराब असलं, तुम्हाला दाखवणार ते व्हिडिओ, खराब पाण्याला कशी ती खेकडी चढते वरती. जर झाडावर जर चढली ना खेकडे, मग तुम्ही वाम बांधा, नाही तर मग बकरी चामडी बांधा, तुम्हाला खेकडे येणार नाही. कारण का तिच्या डोळ्याला जर पाणी झोंबला ना, मग ती अशी मँग्रोवच्या झाडावर चढते आणि तिला आवाटा मारून अशी बसते.
म्हणजे
जत्तोवर पाणी फिल्टर होत नाही तत्वर ती खायला घेणार नाही. मग ती आस्ते जसं पाणी सुकणार ना तशी ती खाली खाली जाणार आणि जमीन बघणार आणि चिखलात घुसणार आणि चिखल अशी अंगावर घेणार आणि बसणार.
हम्म.
जत्तोवर फ्रेश पाणी होत नाही तत्वर ती खाणार नाही. असं आहे. पाणी जर चांगलं असलं ना तर मग साठ फगलेलं एकशे वीस बी खेकडे कधी येतात तर सांगता येत नाही. पण कधी कधी पाणी खराब असलं तर मग पूर्ण झोला बी खाली जातो.
म्हणजे साठ पगोळ्यामध्ये एकशे वीस म्हणजे डबल डबल येतात का?
येतात एकात कधी दोन येतात, कधी तीन येतात, कधी पगोली खाली जाते. ते तर तुम्हाला नेहमीप्रमाणे मी सांगितलेलं आहे. आणि मंडळी हा तुम्हाला सांगतो, हे खेकड्यांचं बी जीवन सेम आपल्यासारखं आहे, काय फरक नाही. जसं आपलं कसं बाहेर असलं हे मी शेर तू शेर, ते माझं तुझं चालतं, तसं पाण्यामध्ये बी त्यांची भांडणं चालतात. म्हणजे एक पगोलीमध्ये जर मोठा पीस बसला मग तो समोरच्याला ए चाल मी हाय मला खाऊन दे, म्हणजे त्याचे फांगडे असे वाचून मग तो खात राहणार. जर तो त्याला दाखवतो.
म्हणजे दाखवतो करून मी हाय पगोळे म्हणून.
हा म्हणजे कसं आपलं बाहेर कसं दादागिरी, ज्याचं चाललं त्याला सगळं भेटतं खायला.
हम्म.
आणि मग तो गेला मग त्याच्या पाठी माहिती आहे ना साईडला असते ते कोण लंगूर मुंगूर लोक असतात ते, हे असे इथं इथं तिथे हे करणारे, मग ते त्याच्यावर भेटतात. मग तसंच ते खेकड्यांचं बी तसंच आहे. मग ते कसा मोठा खेकडा बसला की तो आपला खात राहणार, समोरच्याला कोणाला येऊन देणार नाही. आणि त्याच्याच जर मादी आली तर मग तो खुश होणार, कारण मग तिला घेणार जवळ आणि तिला बोलणार तू पहिला खा, आणि तिला घेऊन असा काष्टीमध्ये ठेवणार. आणि त्याच्या जागेवर नर आलं ते चल चल नांगिनी लगे ए चल. परेरा आलेला आहे, आकड्यावर गेलेला. ते बघा, मला वाटते आज खेकडे त्याला चांगले भेटलेले आहेत. ते बघा आता जस्ट आला तो, खोची पार करून आला पाण्यातून. ते बघा
हम्म, हम्म.
बोट घेऊन नाही गेलं, त्याचा फगाचा बी धंदा आहे, पण पाणी खराब आल्याने मग तो आज फगावर गेला नाही. हे बघा त्यांनी खेकडे आणले, तुम्हाला खोलून दाखवतो. पहिले ते हत्यार आण रे बाबा, इथं हत्यार आण पण आहे ना ते. हा हे बघा, तो सळ्याने खेकडे काढतो, जास्त तर हातानेच काढतो. जवळ असले ना, बीळ छोटं असलं ना, मग ते बिळात हात शिरत नाही, म्हणून ते कसं ग्लॉस घातलेला आहे. कधी कधी चावा बसतोय बघा, खेकडे फाडतात बी बघा, केवढे चावा बसलेले बघा. पण जास्ती तो हातानेच काढतो, खेक हात केक आपला हाताने कमी जास्त काढतो, पण सळीने बी कमी काढतो तो, हाताने जास्त. आणि त्याचे खेकडे म्हणजे हे, त्याला कसं चाराची गरज नाही. आम्ही कसे वांबे आणलेत तसे चाराची गरज नाही. चाराचा गरज कधी लागतो, जेव्हा माणूस फगायला जातो तेव्हा चाराचा गरज लागतो, जरूरत असते. आणि आता बघा तुम्ही त्याचे खेकडे बघा, हे कशासाठी माहिती आहे का, हे जे खेकडे भेटणार ना
एक हम्म, हम्म.
ते थैलीलाच बांधून ठेवतो तो. हे बघा, हे फक्त असा एक पीस खेचायचा खेकड्याला बांधायला.
म्हणजे तसे खेकडे भेटणार तसे ते एक एक पीस काढून बांधायचं.
हा हा आणि हे बघा खेकडे दाखव तुम्हाला काय भेटले त्यांचे. बापरे बाप, हे बघा खतरनाक. हे बघा खेकडे बघा कसे सगळे जोडपे बोलतात ना, जोडपे नरमादे.
साईज पण मस्त आहे.
हे बघा सगळे तीच साईज भेटलेले आहे बघा, सगळे जोडपे आणि सगळे ब्रँडेड पीस आहेत बघा, काळे काळे टीकच आहेत बघा.
काय काय आहेत ना सर?
ही बघा, ही अंडीची आहे बघा, कवटाची आहे, सगळे ब्रँडेड पीस आहेत बघा.
म्हणजे तुम्हाला लगेच समजतं का ते?
हो हो, हे असे काळे टीक असले ना तर तुम्हाला, हो तुम्हाला लगेच हे बघा पीस सगळे काळे काळे कुठेच आहेत.
नाही अंडेवाले.
हे बघा सगळे भारी आहेत, ब्रँडेड पीस आहेत बघा, मस्त भेटलेत. आणि एक साईजच आहे, बारीक नाही. हे बघा हे मादी अंड्याचे आहे. आणि त्याला हे बघा तुम्हाला दाखवतो, हे त्याच्या जोडपीची मादी बघा कसे आहे.
उकरकोशी म्हणजे.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर पहिलेच बोललो आपलं जीवन खेकड्यासारखंच आहे, पण त्यांच्यामध्ये एवढाच फरक आहे. हे बघा, हे बघा, दाखवतो तुम्हाला काय फरक आहे ते माणसामध्ये आणि त्यांच्यामध्ये. हे त्यांचे पाय आहेत बघा, हे सगळे तुटलेत बघा, ते तिला दुसरे पाय आलेले आहेत.
म्हणजे पहिला ते जे पाण्यामध्ये तुटलेले ते पाय.
हा तुटलेले, मारामारी किंवा करण्यामध्ये त्यांचे पाय तुटतात.
हम्म.
हे बघा, हे त्यांचे पाय, हे फांगडा आहे बघा, आणि ते जे छोटे पाय आहेत बघा, हे बघा, बघू शकता, ह्यो फांगडा आहे त्याचा, हे बघा.
हम्म. हा पण फांगडाच आहे ना त्यांचा?
आणि हा नवीन येतो.
म्हणजे तो नवीन येतोय का?
आणि माणसाचे हात पाय जर तुटले पण माणसाला येत नाही, पण त्या खेकड्यांना येतं.
हम्म.
तुम्ही हे पाय तोडा आणि पाण्यात त्या खेकड्याला टाका, ती आस्ते आस्ते या पंधरा दहा या पंधरा दिवसात आस्ते आस्ते तिचे असे बघा, बघू शकता परत पाय येतात त्याला.
हां. परत पाय येणार का तिला?
बघा, होच फरक आहे माणसामध्ये आणि तिच्यामध्ये,
म्हणजे त्यांचे पाय कितींदा तुटले तरी पण परत येणार.
बघू शकतो. म्हणून तर बोलतो ना, ते कसे आपसमध्ये झगडे करत असतात, जसं आपण करतो तसं, पण फरक एवढाच आहे की माणसांना पाय येत नाही, ते खेकड्यांना येतात.
हम्म.
बघा तुम्हाला दाखवतोय बघा, हे बघा, असे कोमळ कोमळ पाय आहेत बघा,
म्हणजे पहिला हे नरम असतात का हे?
नरम नरम. हा हे बघा, हे उकर कोशी आहे, ही कवच टाकणार आता पाच सहा दिवसात ही कवच टाकणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
ही लोंगी चिंबोरी बोलतो ना, ही कवच टाकणार, म्हणजे ही उकर कोशी आहे.
हम्म हम्म. म्हणजे हां, उपर कवची.
ही अख्खी भरलेली भेटणार खायला. जशी लाखेची खेकडे असते ना, खायला मजा येते, तशी ही उकर कोशी म्हणजे गाबोळे, पिवळी गाबोळे, ही लाल असते लाखेची, ही उकर कोशी म्हणजे पिवळी गाबोळी असते तिच्या पोटामध्ये, लय खायला मजा येते.
हम्म हम्म.
बघा खेकडे मस्त भेटले त्याला, सगळे एक नंबर खेकडे भेटलेत बघा. आणि सगळी एक साईज आहे बघा, बघा हे बघा, मस्त सगळे काळे काळे कुठे आहेत बघा, बघू शकता तुम्ही खेकडे. आणि मस्त एक नंबरच खेकडे भेटले ते बघा. हे बघ, हे सगळे जोडप्याच्या माद्या, म्हणजे याच्यामध्ये त्याला भेटलेल्या माद्या बारक्या, तर त्यांनी काढल्या नाही, त्या बेळातच ठेवल्या.
हम्म. म्हणजे ते सोडून टाकलं का?
हा का माहिती आहे, आता ह्या भरतीचं जर पाणी त्या बेळात घुसलं ना, तर हा नर त्या बेळात जाऊन बसेल आणि त्या मादीला घेऊन बसेल.
आज म्हणजे दुसरा पाण्यामधला का?
हा दुसरा पाणी आलं की मग दुसऱ्या दिवशी कोण बी गेलं की त्याला आयती खेकडी त्या कुर्लीच्या जीवावर त्या बेळामध्ये भेटेल, पण अशीच भेटेल. हे बघा, काळे काळे कोट खेकडे बघा कसे आहेत ते.
काय काय म्हणजे?
हे बघा, एक नंबर खेकडे. जर तुम्हाला लागले तर नंबर तर दिलाय, फोन करा. मस्त आहे बघा खेकडे. हे तुम्हाला आता हजार रुपये डझन भेटणार, बारा. आता कसं थोडा भाव उतरलेला आहे, बारा आहे तिथं तेरा बी देणार, पण पीस तुम्हाला असेच देणार. बघा मस्त पीस आहे.
पाहिजे असेल तर फोन करा, पण लागायच्या कधी बी अगोदर एक दोन दिवस अगोदर सांगा, कारण का आम्हाला ऑर्डरी असतात बघ. एवढे मोठे मोठे ऑर्डर नाही, आपला छोटे छोटे ऑर्डर आहे, असे ठाण्या बिण्याला आम्ही विकतो. जर तुम्हाला कधी लागलं तर दोन दिवस अगोदर फोन करून सांगा, तसे आम्ही ठेवू, पण माल तुम्हाला असा ब्रँडेडच देईल. बघा कसं आहे. तर चला आता वांबी कापून घेतो. हा एक लेटेस्ट परेरा बघा, बघा झालं त्याचं काम पच्चीस झालं, आता तो चालला गेला.
काम पच्चीस.
आता आम्हाला सव्वीस करायचा, त्याचं पच्चीस झालं, आता आम्हाला सव्वीस करायचं. हे बघा एक वामीचे, हे बघा एक वामीचे फक्त तीन तुकडे केले ते बघा. एक पगोलीला बांधणार. हे बघा एक वामीचे फक्त तीन तुकडे केले ते बघा, एक दोन तीन. हिला आता असे कट मारून फोल्ड करणार. केवढी फ्रेश आहे ते, खायला मस्त लागते वाम. घरी दोन वांबी ठेवलेत खायला, ही साईज. नमस्कार मंडळी, हे बघा ही कुर्ले मस्त अशी वाटते, वरतून भरलेली आहे, पण हाय जरा चांगलीच आहे. पण मला वाटते हे बघा तिला मार लागलाय बघा, हे बघ, हे बघा कवची फुटले बघा, हे बघ, हे बघ. आणि इथं बी तिचा मार लागलाय बघा, हे बघ खड्डा पडलाय. जसं आपण बोलतो ना माणसं कसं बाहेर झगड झगडे करतात, तसं मला वाटतं तिचं असंच काय झालंय. हे पाण्यामध्ये झगडे करून आली, काय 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 करून आली ते माहिती नाही, पण ती पाण्याच्या किनाऱ्याला बसलेली ती, तर तिला मी पकडली.
पाण्यामध्ये पण झगडे झाले.
तर बोललो काय चांगले असेल कवटाने भरलेले, असे वरतून तर मस्त दिसत होती, कवटाने बोललो भरलेले आहे. पण जेव्हा पकडल्यानंतर उलटी केली तर बघते तर ती मारामारी करून आली, डॅमेज आहे आणि कवची फुटलेली आहे बघ, म्हणजे नक्कीच मारामारी करून आली बघा.
डॅमेज आहे थोडी.
लेडीज आहे, लेडीजला बी कमी नका समजू, जर भांडायला लागले ना मग तो यम बी का असा ना तो बी त्याचा घामटा काढतात मग यमचा.
घामटा काढतात.
बघा कशी कुरले, मला वाटते ती कोणाचा कोणाचा घामटा काढून आली बघा कशी फुटलेली आहे.
आणि हाय तिच्यात पॉवर भरपूर आहे, पण आता कसं तिला सोडून देतो पाण्यामध्ये, कारण का तिचा रोग आहे ना वरती बरा नाही होणार. ती वरती जर घेऊन पडली तर मरून जाईल, पण पाणी हे तिचं म्हणजे औषध, जीवन आणि औषध आहे.
पाण्यामध्ये म्हणजे जीवन आहे.
जर तिचे तुटलेले पाय परत पाण्यात येऊ शकते, तर फुटलेली चिंबोरी बी ती पाण्यात बरी होऊ शकते. तिला पाण्यात सोडून देतो, मग परत कधी कोणाचा घामटा तर काढेल ती. चला मंडळी, सोडतो तिला. बघा तिला देतो सोड. टाकली टाकली तिने डायरेक्ट स्विंग घेतला. ही बघ कशी चालते
दिसते का ती चालताना?
दिसते ती बघा चालते. ती बी विचार करत असेल माणसं मला घेऊन खातात, पण ह्या व्यक्तीने मला पाण्यात सोडलं, कारण का तिला मार लागलेला म्हणून तिला पाण्यात सोडलं. नाही तर मग आज संडे होता, तिचा आपण कुचुंबर केला असता, पण नको जाऊ दे, तिला मार लागल्यामुळे तिला पाण्यात सोडलं. तर मित्रांनो तुम्ही बी असंच करा. कुठल्या जर व्यक्तीला मार लागलेला असला, तुमच्या नजरेसमोर असेल, तुम्ही त्याला प असं बोलत नाही पैसे खर्च करा. जर तुम्हाला थोडा वेळ असेल तर त्याला उचला, रिक्षामध्ये टाका आणि दवाखान्यात पोचवण्याचं फक्त एवढं काम करा, बस दुसरं मदत करा.
म्हणजे थोडी मदत करा त्याला.
म्हणजे पैशाची का मदत नाही, वेळ असेल तर करा. जर तुमचा वेळ दुसरीकडे असेल का महत्त्वाचा तर तुम्ही निघून जाऊ शकता. जर वेळ दिला ना तर तुम्हाला नक्की सगळे लोक वेळ देतील आणि तुम्ही खरंच असंच करा. तर चला मंडळी. भेट.